नमस्कार फ्रेंड्स, मी आयशा, आयशाज किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण करणार आहोत सागरी मेथी. ही छोटी मेथी म्हणूनही ओळखली जाते. ही चवीला खूप छान लागते आणि करायलाही झटपट होते. हे बघा, ही मेथी अशी साफ करून घ्यायची. हे मुळाकडचा भाग आपण असा वेगळा करायचा आहे आणि ह्याचे 3 तुकडे करायचे. अशा प्रकारे त्याला कट करून घेणार आहोत आपण. आणि हे बांधलेला धागा जो आहे तोही वेगळा करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पूर्ण मेथी आपण साफ करून घेणार आहोत. हे बघा, ही कट केलेली मेथी आपण पाण्यामध्ये टाकून घेऊ. आता ह्याच पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत, म्हणजे त्या मेथीला जो वाळू लागलेली असते ती खाली बसेल. थोडा वेळ तसंच ठेवायचं आहे आपल्याला. हलक्या हाताने चोळून घेणार आहोत, कुस्करायची नाही आहे. हे बघा, असं अलगद उचलायची आहे, म्हणजे खालचा जो गाळ आहे माती चिटकलेली ती खाली राहील. असं अलगद वरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ही भाजी स्वच्छ करून घ्यायची 2-3 पाण्यामध्ये. हे बघा, असा गाळ खाली शिल्लक राहतो. आता ही मी भाजी 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतली होती. गॅस पेटवून त्यावर कढई ठेवून घेऊ. 2 मोठे चमचे तेल टाकून घेऊया. उभी चिरलेली मिरची आहे, 2-3 उभ्या चिरलेल्या मिरच्या आहेत त्या, आणि बारीक चिरलेला कांदा मस्त तेलावर गुलाबी रंगावर परतून घेणार आहोत आपण. कांदा छान परतवून झाल्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो तोही छान परतवणार आहोत. टोमॅटो मऊ झाल्यावर थोडी हळद आणि मीठ टाकायचं आहे. मीठ अगदी कमी टाकणार आहोत, कारण ही भाजी दिसते मोकळी आणि भरपूर, पण ती शिजल्यावर खूप थोडीशी होते, त्यामुळे भाजी खारट होण्याची शक्यता असते. म्हणून मिठाचा अंदाज घेतच आपण मीठ टाकणार आहोत. हे बघा, हे मी एक मोठा बटाटा घेतला होता, त्याचे बारीक तुकडे करून घेतले होते. या भाजीमध्ये हे बटाटे फार छान लागतात, तुम्ही नक्की टाका ह्या भाजीमध्ये बटाटे. बारीक तुकडे करून टाकायचे आहेत आपल्याला. यातलं पूर्ण पाणी काढायचं आहे, कारण या भाजीला पाणी सुटतं, त्यामुळे पाणी अजिबात टाकणार नाही आपण. सर्व भाजी अशी पसरवून घेऊ आणि थोडा वेळ आपण झाकण ठेवणार आहोत, म्हणजे भाजी हलकी आपली मऊ होईल. हे बघा, थोडीशी बसली आहे ही भाजी. आता छान मिक्स करून घेऊया, म्हणजे हळद मीठ ह्या भाजीला सर्वत्र छान लागेल. छान मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा एकदा वाफ काढणार आहोत आपण. अगदी 2-3 वाफेवरच ही भाजी मस्त शिजते.
हे बघा, छान सुगंध आला झाकण काढल्याबरोबर. आपला बटाटाही छान शिजलेला आहे. बटाटा आपल्याला इतपतच शिजवायचा आहे, जास्त मऊ करायचा नाही आहे. वरून थोडंसं ओलं खोबरं टाकून गार्निश करून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर ह्यामध्ये तुम्ही दाण्याचा कुठेही टाकू शकता, पण आमच्या इकडे ओलं खोबरं वापरतात. हे किसलेलं ओलं खोबरं टाकून भाजी पुन्हा एकदा छान परतवून घेतली आहे. बाउलमध्ये काढून सर्व केली आहे. ही सागरी मेथी किंवा छोटी मेथी चपाती भाकरीबरोबर मस्त लागते. तुमच्या इकडे ह्या भाजीला काय म्हणतात हे कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय, स्वतःची काळजी घ्या. पुन्हा भेटू अशा छान छान आणि नवनवीन रेसिपीसोबत.